गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्ग आठवामधील प्रकरण नंबर दोन गणितातील उर्वरित भाग कंटिन्यू करणार आहोत. विषय गणित. आपण घटक मागे आपण घटक बघितला होता समांतर रेषा व छेदिका. आज आपण संकेत कोन आज आपण संकेत कोन आणखी आंतरिक कोन बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, मागील तासात आपण बघितलं होतं, आपण दोन दोन रेषा काढल्या होत्या आणि मागे सांगितल्याप्रमाणे ही रेषा एल आणि ही रेषा एम, दोन रेषा एकाच प्रतलात असणार आणि ते एकामेकाला छेदत नसणार तर त्याला आपण समांतर रेषा म्हणतो. आणि ते कशाने आपण डिनोट करतो, म्हणजे कशाने आपण दर्शवितो, line line L equal to line M. हे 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 जे साईन आहे समा समांतरचे साईन आहे. ह्या साईनमुळे आपण दर्शवितो लाईन एल ही लाईन एमच्या समांतर आहे. नंतर आपण काय बघितलं होतं, समोर आपण बघितलं होतं छेदिका. समजा एखादी लाईन समजा एखादी लाईन ए, या छेदिकेचं नाव दिलं आपण ए, ही लाईन एल आणि लाईन एम या दोन लाईनीला दोन बिंदूमध्ये छेदत आहे. पहिला बिंदू आहे हा, याला नाव दिलं ओ. दुसरा बिंदू हा, याला नाव दिलं बी.
मग आपण काय म्हणू शकतो, छेदिका ए ही लाईन एल ला ओ बिंदूत छेदत आहे, तसंच छेदिका ए लाईन एम ला बी बिंदूत छेदत आहे. तर यामुळे आपल्याला दोन कोन भेटत आहे. कोणकोणते दोन, यामुळे आपल्याला दोन अँगल भेटत आहे. पहिला अँगल आहे अँगल ए ओ एल आणि दुसरा अँगल आहे अँगल ए बी एम. पहिला अँगल आहे अँगल ए ओ एल आणि दुसरा अँगल आहे अँगल ए बी एम. अशा प्रकारे आपल्याला एका छेदिकामुळे दोन अँगल मिळत आहे. तर हे आपण मागच्या तासामध्ये बघितलेलं आहे. आता आपण छेदिके छेदिकेमुळे होणारे कोनामध्ये संकेत कोन संकेत कोन आणि आंतरकोन काय असतात हे बघितणार बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण आपली आकृती काढून घेऊ. यासाठी आपण दोन समांतर लाईन्स घेऊ, लाईन एल आणि लाईन एम. ही लाईन एल आहे, ही लाईन एम आहे आणि यासाठी आपण एक छेदिका काढून घेऊ. याच्यामुळे आपण एक छेदिका काढली, ह्याचं नाव दिलं आपण छेदिका ओ आणि ही लाईन एल आणि लाईन एम ला दोन बिंदू छेदत आहेत, त्या बिंदूचे नाव देऊन देऊ आपण ए आणि बी. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जी छेदिका ओ आहे ही लाईन एल आणि एम ला बिंदू ए आणि बी बिंदूमध्ये छेदत आहे आणि याच्यामुळे आपल्याला चार कोन भेटत आहे. आपण चार कोन काढून घेऊ. हा एक, नाव आपण इकडे देऊ, दोन, हा तीन आणि हा चार. तसेच खाली सुद्धा हा एक, दोन, तीन आणि चार. याला आपण नाव दिलं होतं ए, याला दिलं होतं बी. आता यांनाही नाव देऊन देऊ आपण. एक काम करू, याला बी न देता कंटिन्यूमध्ये घेऊ आपण, ए बी सी डी. याला नाव देऊ ई एफ जी एच. आता आपल्याला किती कोन किती कोन मिळाले आहे? हे चार, ए बी सी डी चार आणि दुसरे ई एफ जी एच चार, म्हणजे एका छेदिकेमुळे आपल्याला आठ कोन मिळालेले आहे. आता आपण बघणार आहोत संकेत कोन. संकेत कोन म्हणजे काय? संकेत कोन म्हणजे त्यालाच इंग्लिशमध्ये करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणतात. करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणजे समजा हा हा जो भाग, समजा हा हे जे चार अँगल आहे हे आपण याच्यावर ठेवले पहिल्या छेदिकेच्या पॉईंटवर, तर काय होईल? ए हा ई ईच्या ह्याच्यात येईल. जसं तुम्हाला आपण समजा इथं दुसरी लाईन काढली, दुसरी छेदिका घेतली, ही थोडी लाईन आपण लांब करू आणि समजा हा भाग आपण याच्यावर ठेवला तर काय होईल? तर आपल्याला हे असं दिसणार. हा एच्या जागी हा ई येईल, एफच्या जागी बीच्या जागी एफ येईल आणि ईच्या जागी जी येईल आणि डीच्या जागी एच येईल. समजा हा भाग आपण इथे ठेवला तर हे असं दिसेल. आता आपल्याला समांतर अँगल, समांतर कोन दाखवायचे, मग ई ए आणि ई हे दोन समान आहे. आणि संकेत कोनमध्ये आपल्याला वरचा कोन हा खालचे जो कोन असेल याच्यासोबत समान दाखवायचा आहे, म्हणजेच ए आणि ई हा समान आहे. पहिले angle A is equal to angle E. दुसरा काय इथे असता तर इथे अँगल बी आणि अँगल एफ हा समान आले असते, अँगल बी अँगल एफ. आणि तिसरं इथे अँगल डी, इथे अँगल एच होता, जर आपण याच्यावर ठेवला तर अँगल डी आणि अँगल एच हे समान येईल.
अँगल डी आणि अँगल एच. आणि तसंच अँगल ई आणि अँगल जी आहे, जर आपण हा भाग वरता केला समान ठेवला तर अँगल ईच्या जागी अँगल जी येणार, म्हणजे हे दोन समान आहेत. Angle E is equal to angle G. म्हणजे आता आपण हे काढून घेऊ. म्हणजे आपण याच्यात काय बघितलं, अँगल अँगल ए हा अँगल ईशी समान आहे, अँगल बी हा अँगल एफशी समान आहे आणि अँगल डी हा अँगल एच समान आहे आणि अँगल ई अँगल जी समान आहे. हे याचे संकेत कोन झाले, म्हणजेच या आकृतीचे किती संकेत कोन झाले, किती पेअर झाले, चार पेअर झाले. ही ही एक, दोन, तीन आणि चार. तस तसं आपण आता आंतरकोन बघणार आहोत. आता आंतरकोन म्हणजे जे दोन आपल्यापाशी समांतर रेषा आहे याच्या अंदर अंदर होणारे कोन, याच्या अंदर निर्माण होणारे कोनाला आपण आंतरकोन म्हणतो. याच्या अंदर कोणकोणते कोन आहे, डी आणि सी, आणि इथे कोण आहे ई आणि एफ, कारण की हे ए आणि बी हे दोन्ही रेषेच्या मधात नाही आहे, हे बाहेरच्या साईडने आहे. तसंच एच आणि जी हे पण बाहेरच्या साईडमध्ये आहे, त्याला आपण गृहीत नाही पकडू. कोणकोणते मग बाकी कोणकोणते उरलेले आहे, डी आणि ई, सी आणि एफ. याच्यामध्ये मग किती पेअर झाले, आंतरकोनमध्ये छेदिकेच्या एका साईडचे कोन पकडले जातात. म्हणजे छेदिकेची एक साईड कोणती आहे ही, आणि दुसरी साईड कोणती आहे ही, म्हणजे समान साईडचे कोन पकडले जातात छेदिकेच्या. समान साईड समान साईडमध्ये कोणकोणते येतात, Angle D is equal to angle E, आणि त्या साईडने त्या साईडने कोणत्या येतात, अँगल आहे सी आणि अँगल एफ. म्हणजेच काय, आपण काय बघितलं, छेदिकेच्या अंदरचे अँगल्स घेतले आपण, अँगल डी आणि अँगल ए एका साईडचे. तसं दुसऱ्या साईडमध्ये कोणते तर छेदिकेच्या अंदरचेच अँगल सी आणि अँगल एफ. अशा प्रकारे किती पेअर झाले, दोन पेअर झाले, एक ही पहिली, ही दुसरी. म्हणजे आपण संकेत कोनमध्ये किती किती पेअर बघितलं होतं, चार. कोणकोणते होते ते, अँगल ए अँगल ई सोबत समान आहे, अँगल बी हा अँगल एफ सोबत समान आहे आणि अँगल डी हा अँगल एच सोबत समान आहे, अँगल सी हा अँगल जी सोबत समान आहे. तसंच आंतरकोनमध्ये आपण काय बघितले, फक्त समांतर रेषेच्या अंदरचे कोन आणि तेही एकाच बाजूचे. मग एका एका बाजूचे कोणकोणते सारखे आहे, अँगल डी आणि अँगल ई हे सारखे आहे आणि अँगल सी आणि अँगल एफ हे दोन सारखे आहे. अशा प्रकारे आज आज आपण संकेत व आंतरकोन हे बघितलेले आहे. नंतर आपण पुढच्या आता आपण पुढच्या तासिकेमध्ये उर्वरित भाग कंटिन्यू करू. Thank you.